नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघू शकता, आज आपण हरिभाऊच्या आणि त्यांच्या दावणीवर आलो. तर हरिभाऊ आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याकडे किती म्हशी शिल्लक आहेत आपण जाणून घेऊ व्हिडिओच्या माध्यमातून आणि काय रेटच्या म्हशी आहेत बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत विक्रीसाठी. तर हरिभाऊ आपल्याबरोबर आहेत. नमस्कार हरिभाऊ.
हो नमस्कार दादा.
नमस्कार. तर आज किती माल आहे इथे बाजारात?
दहा म्हशी आणल्या होत्या दादा.
दहा म्हशी, दहा म्हशी अवेलेबल आहेत.
हा हा
तर कोणते कुठल्या क्वालिटीतले?
या सगळ्या हरियाणा क्वालिटीच्या आहेत. गाडी खाली गेली होती हरियाणाची.
हां हां
सगळ्या हरियाणाच्या म्हशी आहेत. आठ आठ दिवस बाकी आहेत. सगळ्या म्हशीचे दोन म्हशी वेलेले आहेत.
दोन म्हशी खाली झालेल्या आहेत.
हा, बाकीच्या सगळ्या प- दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या जातात. मोठ्याल्या टॉपच्या म्हशी आहेत या सगळ्या.
मोठ्या टॉपच्या म्हशी दुसऱ्या तिसऱ्या होतात. तर दादा आपल्याला याच्यातली किंमत सांगू शकता का सध्या आता अवेलेबल काय?
या सगळ्या एक लाख रुपये पुढल्या.
एक लाख रुपयाच्या पुढल्या आहेत का?
एक दहा, एक वीस, एक तीस या रेटच्या म्हशी सगळ्या. चौदा पंधरा सोळा लिटर चालणाऱ्या.
मित्रांनो म्हशी बघू शकता, म्हशी इथे आहे दादा. अं, इथे काय सांगितले?
ते सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख कमी जास्त.
तीस हजार कमी जास्त होईन यावर बस.
मित्रांनो शिंगडी पगडी बघा, एक रुपयाचा ठोकळा जाईन अशी म्हशीची शिंगडी पगडी.
दुसऱ्या वेताची ही जाती कोणतीची म्हैस आहे, ओरिजिनल हरियाणाच्या गाडीची.
हा हा
दहा म्हशीची गाडी खाली दिली होती. एक म्हैस शिकली, नऊ म्हशी राहिल्यात. सकाळचा टाइम आता सगळ्या म्हशी विकणारच आहेत.
हो, दमादमाने सेल होणारच आहेत म्हणजे सगळ्या.
हा, सगळ्या सेल होणारच आहेत. युट्यूब मार्फत आले तर आम्ही दोन चार हजार पाच हजार कमी देऊन टाकू आपण शेतकऱ्याला. खात्रीशीर अंगाच्या सडाच्या दुधाच्या जबाबदारी देणार आपण.
जर आपल्या मार्फत आले तर कमी जास्त केलं जाणार आहे.
हो, शंभर टक्के कमी जास्त करून खात्रीशीर देणार अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोल.
हिची काय रेट म्हणले
हिचे एक लाख तीस हजार आहे सांगायला, एक लाख पंचवीस हजार रुपयाला आपण देऊन टाकू शकतो.
फायनल मध्ये? दूध काय बोल राहील दुधाची?
हिची चौदा लिटरची बोली राहणार. तिसऱ्या वेताची म्हैशी.
तिसऱ्या हाताची चौदा लिटरची बोली राहणार, अंगाची सडाची बोली राहणार.
हो, अंगाची सडाची बोली राहणार.
मित्रांनो बघू शकता, लवकरात लवकर तुम्ही येऊन खरेदी करू शकता. पुढचे काय सांगितलं हिचे?
ही तिसऱ्या वेताची,
हम्म हम्म
हिला आठ दिवस बाकी आहेत अजून. हिचे सांगायला एक तीस आहे, त्याच किमतीवर किंमत हिची.
आठ दिवस बाकी, सेम किंमत आहे.
हा, तीच किंमत आहे यांच्या सगळ्यांच्या सेमच आहेत. फक्त दोन तीन म्हशी मोठ्या आहेत. त्यांची एक चाळीस एक पन्नास सांगायला.
एक चाळीस एक पन्नास आहे सांगायला.
हा, दोन म्हशीची मोठ्याल्या म्हशी आहेत त्या, टॉपच्या म्हशी त्या. बघा ना मोठ्याल्या म्हशी आहेत एकदम.
बघू शकता मित्रांनो म्हशींची क्वालिटी.
ह्या दोन म्हशी दाखवा त्यांना, ह्या दोन म्हशी टॉपच्या.
मित्रांनो म्हैस बघू शकता कच्ची. मित्रांनो म्हशीची तुम्ही उंची बघू शकता आणि जात गोत बघू शकता. म्हशीचा ठेका किती दिवस टाइम आहे अजून? आठ दिवस घेईन का? मित्रांनो म्हैस बघू शकता, या दोन्ही म्हशी बाहेर काढलेल्या आहेत.
दुसऱ्या दुसऱ्या याताच्या म्हशी आहेत.
या दोन्ही पण
हा, आठ आठ दहा दहा दिवस कच्चे आहेत. पंधरा सोळा पंधरा सोळा लिटर चालणाऱ्या म्हशी आहेत त्या.
तुम्ही ठेका बघू शकता मित्रांनो, एक नंबर ठेका आहे, क्वालिटी आहेत दोन्ही म्हशी टॉपच्या.
पाठीमागची
तर दादा याच्यात खाली झालेली कोणती?
खाली झालेली एकच म्हशी दादा ती म्हशी.
ही आहे का?
हा,
बघू शकतो मित्रांनो. खाली काय
खाली वगैरे.
वगैरे का?
हा वगैरे.
अं, हिचं काय रेट आहे बरं जरा समजा खाली झाले?
ही आता विकली आपण हैदराबादला एक लाख पाच हजार रुपयाला दिली आपण यांना.
हां हां एक लाख पाच हजार रुपये. काय बोल रे ती खाली झालेलं म्हणजे?
हिची तर तेरा लिटरची बोली दिली आपण.
तेरा लिटरची बोली.
हा, अंगाची साडाची बोली.
अजून बाकी सडक हो पिळून दिलेली आहे खाली कर.
हो पिळून दिली ना आता, यावर आली पिळून दिली त्यांना.
हां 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 तर ही पुढ गाभण आहे का?
ही गाभणी, ही तिसऱ्यांदा आहे,
तिसऱ्यांदा बघू शकता मित्रांनो, तिसऱ्यांदा एकदम क्वालिटीच्या म्हशी हरिभाऊ.
हिला आठ दिवस बाकी आहेत अजून.
आठ दिवस टाइम आहे,
हा हिला बी आठ दिवस बाकी. ही बारा तेरा बारा तेरा लिटर चालणारी.
बारा तेरा लिटर चालणारी ही दिली.
हा ही व्यालेली होती, ही एक लाख पाच हजार रुपये विकली आपण.
मित्रांनो बघू शकता खाली केलेली म्हैस आहे.
आता पिळी आहे म्हैस, इथं सहा सात लिटर दूध काढलं आपण.
हा
सकाळचं दूध काढलं नव्हतं त्यामुळे जास्त लागलं होतं.
हा
आपण सहा सात लिटर दूध काढलं, अजून दूध शिल्लक आहे कासा. ही दुसऱ्या व्याताची, हिच्या सांगायला एक लाख दहा हजार रुपये.
काय सांगितलं हिचं? कमी जास्त
कमी जास्त होणार नाही एवढ्यात बसल्यावर शंभर टक्के.
करणार ना? बघू शकता मित्रांनो कमी जास्त होणार. आणि ही ही ही- हिचं काय सांगितलं?
ती आठ दिवस बाकी तिची, तिचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये.
सगळ्या एकाच क्वालिटीतल्या म्हशी आहेत.
सगळ्या एकाच क्वालिटीच्या गाडीच्या म्हशी, सगळ्या चौदा पंधरा सोळा लिटर चालणार आहेत, गॅरंटेड म्हशी राहतात. आपण बी तिथं तीन दिवस राहतो पण गॅरंटीच्याच म्हशी आणतो तिथं, क्वालिटीच्याच म्हशी राहतात आपल्याकडे.
हो क्वालिटीचा माल आहे आपल्याकडे बघू शकता. आणि जो मोठा जोडा होता त्यांचा काय सांगितलं जोड्याचं?
त्यांच्या सांगायला दीड लाख रुपयाचा भाव आहे एका म्हशीचा, दीड लाख रुपयाचा भाव.
एका म्हशीचा.
ते बी गॅरंटेड म्हशी, चौदा चौदा पंधरा पंधरा लिटर पिळायचं काम आहे. दुसऱ्या दुसऱ्या व्याजाच्या आहेत आणि बाजारात टॉपच्या म्हशी तेवढ्याच आहेत दोन.
हो टॉपची दावण आहे.
हा
बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हरिभाऊची दावण आहे बाजारात. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर दादा कॉन्टॅक्ट नंबर.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
चालतंय, धन्यवाद दादा.